आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी हा ओबीसीमध्ये पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आंदोलन केले. त्याला काही ओबीसी नेत्यांनी आक्षेप घेतला, त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनले होते. पण आता राज्यात कुणबी नोंदी सापडत असताना तालुक्यातही 60 गावापैकी फक्त 22 गावात 1100 कुणबी नोंदी ह्या प्रांत व तहसीलदार यांना सापडल्याने मराठा समाजात प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. ओबीसींना आरक्षण द्या म्हणून मराठा समाजही त्यांच्याबरोबर रस्त्यावर उतरला असताना काही ओबीसी नेत्यांच्या आतताईपणामुळे व प्रसिद्धीच्या झोतात राहण्याच्या सवयीमुळे वातावरण तणावपूर्ण बनले होते. पण ओबीसी नेते संजय बापू विभुते यांनी आपली आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट केल्याने सर्व काही व्यवस्थित झाले. त्यानंतर मात्र तालुक्यात मोठ्या प्रमाणात नोंदी सापडल्याने आरक्षणाच्या या लढ्याला बळकटी आली आहे. मराठा कृती समितीचे शंकरनाना मोहिते व सहकाऱ्यांनी आज तहसीलदार व प्रांत ऑफिसमध्ये जाऊन माहिती घेतली असता 22 गावात 1100 नोंदी सापडल्या आहेत. अजूनही उर्वरित गावात कुणबी नोंदी शोधण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. प्रांत व तहसीलदार कार्यालयाचा कारभार समाधानकारक असल्याचेही शंकरनाना मोहिते यांनी सांगितले.
कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणात सापडल्याने व ओबीसी समाज ही मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून पाठीशी असल्याने आरक्षणाचा मार्ग लवकर सुटेल अशी चर्चाही होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आज Khanapur तालुक्यात मराठा कुणबी या नोंदी शोधण्याचं काम कशा पद्धतीने चालू आहे हे पाहण्यासाठी आम्ही सकल मराठा समाजातील कृती समितीमधील काही सदस्य तहसील ऑफिस येथे गेलो होतो. अतिशय नियोजनबद्ध काम चालू आहे. स्कॅनिंग करून तो डाटा आधुनिक पद्धतीने सेव्ह करण्यात सुद्धा काम चालू आहे. त्याचबरोबर 22 गावामध्ये नोंदी शोधण्याचं काम तहसील ऑफिसमार्फत झालेलं आहे, ज्याच्यामध्ये जन्म मृत्यूचे जे दाखले आहेत त्याच्यामध्ये 1860 पासूनचे त्यांनी शोधलेले आहेत. तर तालुक्यामध्ये 22 गावामध्ये 1100 नोंदी या तहसील ऑफिसला सापडलेल्या आहेत. तसेच आपलं पंचायत समिती ऑफिस असेल, या ऑफिसला देखील वेगवेगळ्या पद्धतीनं नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे त्या शाळेमध्ये ज्या नोंदी झालेल्या असतात त्या देखील सापडलेल्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब हे काम करत आहेत आणि त्यांना आम्ही या कामाबद्दल शुभेच्छा देखील दिल्या आहेत. त्याचबरोबर त्यांचे आभार देखील सकल मराठा समाजाच्या वतीने मानलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की लवकरात लवकर उर्वरित गावाच्या नोंदी शोधून संपूर्ण समाजातील जे जे काही कुणबी असतील त्यांना आणि त्यांच्या वंशजांना कुणबी दाखले देण्याचं काम लवकरात लवकर काम चालू करणार आहोत ही त्यांनी ग्वाही दिलेली आहेत. आणि समाजातील सर्व युवकांनी तसेच संपूर्ण समाजाने जागृत राहून उद्या जरांगे पाटील जो आपणाला आदेश देतील, आपला एकच नेता जरांगे नेता, जरांगे पाटील नेता हे मानून आपण त्याच्या आदेशाचं पालन करायचं आहे आणि जास्तीत जास्त नोंदी सापडतील यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. तसेच मोडी वाचक जर कोण असतील तर त्यांनी कृती समितीशी संपर्क साधायचा आहे, कारण ही उर्वरित गावं जी आहेत ती लवकरात लवकर जर आपल्याला संपवायची असेल तर आपल्याला मोडी वाचक हवे आहेत. जय महाराष्ट्र, धन्यवाद. एक मराठा लाख मराठा.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.